नमस्कार, आज आपण करतोय उपवासाचा बटाटा. त्यासाठी साहित्य घेतले, तीन बटाटे उकडून कुस्करून घेतलेत, दोन चमचे तूप, चार पाच हिरव्या मिरच्या, एक वाटी शेंगदाणे, अर्धा चमचा पिठी साखर, दोन चमचे लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ. एक कढई ठेवली गरम व्हायला, तर त्याच्यात टाकूया आपण घेतलेलं तूप. तूप गरम झाले की त्याच्यात टाकायच्या मिरच्या. मिरच्या छान परतून घ्यायच्या, थोड्याशा दाबून घ्यायच्या म्हणजे त्यातल्या बिया बाहेर येतात आणि आपल्या बटाट्याला चव छान येते. आता याच्यात घालू शेंगदाणे, छान परतून घ्यायचे. शेंगदाणे छान गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचे, कडकही होतात ते. आता याच्यात टाकूया आपण उकडून घेतलेला बटाटा, मिक्स करून घ्यायचे. आता याच्यात टाकूया पिठी साखर, लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ आणि याला परत मिक्स करून घ्यायचे. बटाटा मस्त छान परतून घ्यायचा आहे. हलकासा खाली लागेपर्यंत परतला की याची चव छान येते. खूप काळा पण नाही होऊ द्यायचं, खाली जळू नाही द्यायचं. तुम्ही जर जिरे कोथिंबीर खात असाल तर तेही घालू शकता.
छान झाला मिक्स आपला बटाटा. तयार झाला आपला बटाटा. आता याला काढून घेऊया. कमी साहित्यात होणारा उपवासाचा प्रकार खूप छान लागतो खायला, एकदा करून बघा. धन्यवाद.